रमा आणि तिची आई श्री विठ्ठलांचे भक्त होते, पण तिच्या बाबांना हे आवडायचं नाही, म्हणून त्यांनी रमा आणि तिच्या आईला घराबाहेर काढले. घराबाहेर काढल्यावर श्री विठ्ठलांच्या वाड्यामध्ये रमा आणि तिची आई आली. तिथे लोहदंडवासी सुद्धा होते. रमा ही श्री विठ्ठलांना प्रश्न करू लागली. तेव्हा लोहदंडवासी म्हणे, तू कोण आमच्या देवाला प्रश्न करणारी? तेव्हा लोहदंडवासीमध्ये आणि रमामध्ये पैज लागली, जो श्री विठ्ठलांच्या आवडीचा पदार्थ करेल त्यांच्यासोबतच shree vitthal राहतील. shree vitthal हे सर्व बघत होते. रमा आणि तिची आई हे गावऋषीच्या कुटीमध्ये राहत होते. रमानी चंद्रभागेवरच्या पांढऱ्या वाडू आणि ताकाचे लाडू बनवले. तसंच लोहदंड क्षेत्रवासींनी खीर बनवली. त्यामध्ये दिंडासुराने विष घातलं होतं. सर्व वाड्यामध्ये दुसऱ्या दिवशी जमा झाले. श्री विठ्ठलांनी सर्वांना दाखवले की या खीरमध्ये तर विष घातले आहे आणि ते रमाकडे गेले. रमाकडचा एक लाडू उचलून रुक्मिणी आईला दिला. रुक्मिणी आईने आधी विचार केला, नंतर तो लाडू खाताच रुक्मिणी आई बोलले, हे तर वाडू नाही, हे तर पीठ आहे आणि हे ताक पिठाचे लाडू आहे आणि खूप छान झाले. तेव्हा shree vitthal पण बोलले की रमाची भक्ती इतकी होती की त्या वाडूचे पण पीठ झाले. विश्वास म्हणजे एक परीक्षाच आहे. shree vitthal रमासोबत गेले. तिथे काही दिवस ते राहिले. तिथे ते फक्त ताक आणि पिठाचे लाडू खात होते. तेव्हा सर्व लोहदंड क्षेत्रवासी श्री विठ्ठलांकडे गेले, त्यांची माफी मागितली. श्री विठ्ठलांनी पण वाड्यामध्ये परत येण्याचे सांगितले आणि रमाला श्री विठ्ठलांनी सांगितले की आजपासून इथं ताकपिठा विठ्ठल म्हणून मंदिर बनेल. आज पण पंढरीमध्ये ताकपिठा विठ्ठल म्हणून मंदिर आहे आणि तिथे ताकपिठाचाच नैवेद्य दाखवला जातो. श्री विठ्ठलांवर कोणाचा अधिकार नाही आहे. shree vitthal हे तर सर्वस्व आहे. बोला जय जय राम कृष्ण हरी.